पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नागपूरच्या शिक्षिकेचा हादरवणारा प्रताप समोर आलाय. 8 नवऱ्याची फसवणूक करणारी लुटेरी दुल्हन अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकली. गिट्टी खदान पोलिसांनी महिलेला अटक केली आहे. नागपूर शहरातील वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या विवाहित पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांच्याशी लग्न करत त्यानंतर लग्नाच्या एक महिन्यानंतर भांडण करून त्यांच्याकडून पैसे उकळायला सुरुवात करत असल्याच्या तक्रारीच्या आधारावर गिट्टी खदान पोलिसांनी या महिलेला अटक केली आहे. समीरा फातिमा असं या महिलेचं नाव आहे. समीरा उच्च शिक्षित असून ती शिक्षिका म्हणूनही काम करते. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेमाच्या जाळ्यात अडकवायची, त्यानंतर लग्न करायची अशा पद्धतीची तिची एक पद्धत होती. गुलाम पठाण यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 1.5 वर्षापासून फरार असलेल्या लुटेरी दुल्हन उर्फ समीरा फातिमाला गिट्टी खदान पोलिसांनी अटक केली आहे. तिची पोलीस कोठडीत चौकशी आज संपणार आहे. आरोपी समीरा सोशल मीडियाच्या माध्यमातून विवाहित पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायची, त्यानंतर त्यांच्याशी लग्न करून खोटा निकाहनामा दाखवून फसवणूक करत होती. ती विवाहित पुरुषांना महिनाभरातच खोट्या आरोपात फसवण्याच्या धमक्या देत होती. कोर्ट केस करत सेटलमेंटच्या नावावर मोठी रक्कम वसूल करत होती. या फरार महिलेला दरम्यान सिव्हिल लाईन्स येथील टपरी येथे चहा प्यायला ती आली होती. त्याचवेळी पोलिसांनी तिला अटक केली. पती गुलाम पठाण यानं मार्च 2023-24 मध्ये महिलेच्या विरोधात गिट्टी खदान पोलिसात तक्रार दिली होती. या महिलेनं 2010 पासून अनेक विवाहित पुरुषांशी लग्न करून त्यांची फसवणूक केली. लग्नानंतर ती ब्लॅकमेल करायची. नवीन नवऱ्याकडून ती पैसे उकळायची. तिने आतापर्यंत 8 लग्न केल्याचा आरोप गुलाम पठाण यांनी केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.